एक मिनिट, हां.
मी उत्कर्ष देवणीकर, संचालक, कुलकर्णी मोटर ड्रायव्हिंग स्कूल, उमरगा आणि मुरुम, त्याचबरोबर देवणीकर कोचिंग क्लासेस, उमरगा आणि कदेर. मी शक्यतो सोशल मीडियावर येण्याचं टाळतो, परंतु माननीय भूमिपुत्र वाघ यांचं प्रखर असं कार्य मला बोलण्यापासून रोखू शकलं नाही, त्यामुळे मी प्रथमतः सोशल मीडियावर येतो आहे. या व्यक्तीबरोबर गेली ते दहा ते पंधरा वर्ष माझी ओळख आहे. हा अवलिया कायम स्वतःला लोकसेवेमध्ये झोकून दिलेला असतो. G D S nursing course म्हणू नका, झाडे लावा झाडे जगवा उपक्रम म्हणू नका, पालावरील विविध उपक्रम म्हणू नका, आणि आता ड्रायव्हिंग स्कूल, ड्रायव्हिंग प्रशिक्षण या योजनेतून लाभार्थ्यांना प्रशिक्षण देऊन लायसन्स उपलब्ध करून दिले जाते. गाडी चालवून आपला चारित्र्य चालवण्यासाठी पूर्ण तजवीज वाघ सरांनी लाभार्थ्यांना करून दिलेली आहे. कौतुक यासाठी करावं वाटतं की कुठल्याच फळाची अपेक्षा अपेक्षा न ठेवता हा अवलिया अविरांत कार्य करत राहतो. त्यांच्या पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
नमस्ते. खरं तर देवणीकर सरांच्याकडे माझी मुलगी प्रोफेसर निकिता वाघ आणि चिरंजीव निखिल वाघ यांना लहानपणी इंग्लिश प्रशिक्षणासाठी पाठवलं होतं. त्यांनी समाजसेवकांची लेकरं म्हणून खूप मनापासून शिकवलं. तेव्हापासूनची आम्हा दोघांची छान ओळख आहे. आज साहेबांच्याच ड्रायव्हिंग स्कूलच्या माध्यमातून मुलांना शिकवण्याची आम्हाला संधी मिळाली. खरं तर मी कुलकर्णी सरांचे आणि देवणीकर सरांचे धन्यवाद मानले पाहिजे. नमस्कार.